शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मोठ्या उत्साहात यात्रोत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी हा यात्रोत्सव या ठिकाणी असतो. यावर्षी देखील पावसाच्या रिपरिपमध्ये देखील भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत या मंदिरात भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. आळगाव या गावापासून जवळच सातपुड्याच्या कुशीत खानदेशाचे कुलदैवत आई मनुदेवीचे मंदिर आहे. या मंदिरावर दरवर्षी श्रावण मासाच्या पिठोरी अमावस्येला, अर्थात पिठोरी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी सातपुड्याच्या नटलेल्या वनराईत निसर्गरम्य वातावरणात आई मनुदेवीचा यात्रोत्सव असतो. यावर्षी देखील शनिवारी या ठिकाणी यात्रेनिमित्त राज्यासह शेजारील राज्य मध्य प्रदेश, गुजरात येथून भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. अनेक कुटुंबियांनी आई मनुदेवीकडे मानलेले नवस देखील फेडले. यात्रेनिमित्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटीलसह सर्व संचालक मंडळाकडून येथे दर्शन रांगा, नवस फेडण्याकरिता विशेष व्यवस्था ठेवण्यात आली होती. तर यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवडे यांच्या वतीने आळगाव फाटा, आळगाव व कासारखेडा तसेच मानापुरी ते थेट मंदिरापर्यंत चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. दिवसभर सातपुड्याच्या वनराईत रिपरिप पाऊस सुरू होता. पाऊस असताना देखील भाविक भक्तांचा उत्साह कमी झालेला दिसला नाही. मोठ्या उत्साहात येथील यात्रोत्सव संपन्न झाला.